नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एका अशा पवित्र दिवसाचा उत्सव साजरा करतो जो केवळ एक सण नाही तर मानवतेच्या मुक्तीचा, शांतीचा आणि प्रज्ञेचा मार्ग दाखवणारा दिवस आहे. buddhpournima म्हणजेच भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, त्यांना प्राप्त झालेले परमज्ञान आणि त्यांचे महापरिनिर्वाण यांचे स्मरण करणारा दिवस. मित्रांनो, आज आपण बुद्धपौर्णिमेच्या निमित्ताने भगवान बुद्धांच्या शिकवणींचा, त्यांच्या करुणा आणि प्रज्ञेच्या संदेशाचा विचार करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ बौद्ध भिक्खू आणि भदंत यांच्या विचारांवर आधारित आहे, ज्यांनी बुद्धांचा धम्म सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवला. या व्हिडिओतून आपण बुद्धपौर्णिमेचे महत्त्व, बुद्धांचे तत्त्वज्ञान आणि त्यांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग होऊ शकतो हे समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया बुद्धांच्या या शांती आणि करुणेच्या प्रवासाला. buddhpournima हा केवळ एक धार्मिक सण नाही तर तो एक आध्यात्मिक जागृतीचा उत्सव आहे. हा दिवस आपल्याला भगवान बुद्धांच्या तीन महत्त्वाच्या घटनांची आठवण करतो. मित्रांनो, 563 BCमध्ये वैशाख पौर्णिमेच्या रात्री लुंबिनी येथे सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्माने जगाला एक असा तारणहार मिळाला ज्याने मानवतेच्या दुःखांना समजून त्यावर उपाय शोधला. 35व्या वर्षी बोधगयेत बोधिवृक्षाखाली सिद्धार्थाला परमज्ञान प्राप्त झाले. याच क्षणी ते गौतम बुद्ध बनले, ज्यांनी चार आर्यसत्यांचा शोध लावला आणि धम्माचा मार्ग जगाला दाखवला. 80व्या वर्षी कुशीनगर येथे बुद्धांनी आपला देह सोडला, पण त्यांचा धम्म आणि त्यांचे शिष्य म्हणजेच संघ आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. बौद्ध भिक्खू आणि भदंत यांच्या मते buddhpournima हा दिवस आपल्याला आपल्या अंतर्मनाकडे वळण्याची, आपल्या दुःखांचे कारण शोधण्याची आणि त्यावर मात करण्याची प्रेरणा देतो. भदंत आनंद कौसल्यायन यांनी एकदा म्हटले होते, buddhpournima हा दिवस आपल्याला स्मरण करतो की बुद्धांनी स्वतःच्या अनुभवातून धम्म शोधला. आपणही आपल्या जीवनात तेच सत्य शोधू शकतो. या दिवशी बौद्ध अनुयायी काय करतात तर मंदिरांमध्ये आणि विहारांमध्ये बुद्धांना स्नान घातले जाते, फुले अर्पण केले जातात. मित्रांनो, ह्या दिवशी धम्मसुत्तांचे पठण आणि ध्यान केले जाते. मित्रांनो, सुजाता यांनी बुद्धांना खीर अर्पण केली होती, तर त्या आठवणी प्रित्यर्थ या दिवशी खीरसुद्धा वाटण्यात येते. मित्रांनो, ह्या दिवशी अहिंसा आणि शाकाहाराचा संकल्प देखील घेतला जातो. हे सर्व आपल्याला बुद्धांच्या करुणा आणि अहिंसेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. बुद्धांचा धम्म हा विज्ञानासारखा आहे. तो विश्वासावर नाही तर अनुभवावर आधारित आहे. बुद्धांनी सांगितले की जीवनात दुःख आहे, पण त्यावर उपायही आहे. याचं सार आहे चार आर्यसत्य. पहिला आहे दुःख आहे, म्हणजेच जीवनात दुःख आहे. जन्म, वृद्धत्व, रोग, मृत्यू, इच्छित न मिळणे ही सर्व दुःख आहेत.
दुसरं म्हणजे दुःखाचे कारण आहे, म्हणजे दुःखाचे मूळ आहे तृष्णा, इच्छा, आसक्ती आणि अज्ञान. तिसरं आहे दुःखाचा निरोध आहे, म्हणजे दुःख संपता येऊ शकते आणि तो मार्ग आहे निर्वाण. चौथा आहे दुःख निरोधाचा मार्ग आहे, म्हणजे हा आहे अष्टांगिक मार्ग, जो आपल्याला निर्वाणाकडे घेऊन जातो. अष्टांगिक मार्ग म्हणजे बुद्धांनी दाखवलेला 8 पायऱ्यांचा मार्ग. त्यातील पहिली पायरी आहे सम्यक दृष्टी, म्हणजेच योग्य दृष्टिकोन. दुसरी पायरी आहे सम्यक संकल्प, म्हणजे योग्य विचार. तिसरी पायरी आहे सम्यक वाचा, म्हणजे योग्य बोलणे. चौथी पायरी आहे सम्यक कर्म, म्हणजे योग्य कृती. पाचवी पायरी आहे सम्यक आजीविका, म्हणजेच योग्य उपजीविका. सहावी पायरी आहे सम्यक व्यायाम, म्हणजे योग्य प्रयत्न. सातवी पायरी आहे सम्यक स्मृती, म्हणजे योग्य सजगता. आठवी पायरी आहे सम्यक समाधी, म्हणजे योग्य एकाग्रता. संघटित भिक्खूंनी एकदा सांगितले की अष्टांगिक मार्ग हा एक नकाशा आहे. तो तुम्हाला फक्त मार्ग दाखवतो, पण चालावे लागते तुम्हालाच. हा मार्ग आपल्याला शिकवतो की आपण आपले विचार, शब्द आणि कृती यांच्यावर नियंत्रण ठेवून आपले जीवन बदलू शकतो. उदाहरणार्थ सम्यक वाचा म्हणजे खरे, दयाळू आणि उपयुक्त बोलणे. जर आपण आपल्या शब्दांवर लक्ष दिले तर आपण इतरांचे दुःख कमी करू शकतो. सम्यक स्मृती म्हणजे प्रत्येक क्षणी जागरूक राहणे. आपण काय करतोय, काय विचार करतोय याची सजगता. बुद्धांचा धम्म आजही तितकाच प्रासंगिक आहे. आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जीवनात बुद्धांचा शांती आणि करुणेचा संदेश आपल्याला आधार देतो. ध्यान आणि सजगता. बुद्धांनी ध्यानाला खूप महत्त्व दिले. आज विज्ञानही सिद्ध करते की ध्यानामुळे तणाव कमी होतो, एकाग्रता वाढते आणि मानसिक स्वास्थ्य सुधारते. बुद्धांनी विपश्यना ध्यान शिकवले, जे आपल्याला आपल्या मनाच्या स्वभावाचे निरीक्षण करण्यास शिकवते. करुणा आणि प्रेम. बुद्धांनी सांगितले, जशी आई आपल्या एकुलत्या एका मुलावर प्रेम करते, तसे सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा. आजच्या द्वेष आणि हिंसेच्या जगात बुद्धांचा हा संदेश आपल्याला एकमेकांशी जोडतो. साधेपणा. बुद्धांनी सांगितले की सुख हे बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर अंतर्मनाच्या शांतीत आहे. आजच्या भौतिकवादी जगात हा संदेश आपल्याला गरज आणि इच्छा यांच्यातील फरक शिकवतो. भदंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्माचा प्रसार करताना सांगितले की बुद्धांचा धम्म हा केवळ भिक्खूंसाठी नाही, तर सर्वसामान्यांसाठी आहे. तो आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवतो. आज बुद्ध धम्म लाखो लोकांना प्रेरणा देतो, विशेषतः भारतात, जिथे आंबेडकरांनी दलित आणि वंचित समाजाला बुद्धांचा मार्ग दाखवला. मित्रांनो, आता आपण या बुद्ध पौर्णिमेला काय करू शकतो हे बघूया. buddha पौर्णिमा 2025 म्हणजेच 12 मे 2025 हा आपल्यासाठी एक संधीचा क्षण आहे, ज्या क्षणी आपण बुद्धांच्या मार्गावर एक पाऊल पुढे टाकूया.
यंदा आपण काय करू शकतो? तर ध्यान करा. बुद्धपौर्णिमेच्या दिवशी 10 मिनिटे तरी ध्यान करा. विपश्यना किंवा अनापानसती ध्यानाची सुरुवात करा. दान द्या. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करा. बुद्धांनी सांगितले, दानाने मन शुद्ध होते. धम्म शिका. बुद्धांचे सुत्त, उदाहरणार्थ धम्मपद किंवा चार आर्यसत्य यांचा अभ्यास करा. करुणा दाखवा. आपल्या शब्दांनी आणि कृतींनी इतरांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करा. संघात सहभागी व्हा. स्थानिक विहार किंवा बौद्ध केंद्रात जा. तिथे होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी व्हा. भिक्खू राहुल यांनी एकदा सांगितले, buddha Pournima हा दिवस आपल्याला स्मरण करतो की प्रत्येक क्षण हा नव्याने सुरू होण्याची संधी आहे. निष्कर्ष आणि आवाहन. buddha Pournima हा आपल्याला बुद्धांचा शांती, करुणा आणि प्रज्ञेचा संदेश पुन्हा आठवण करून देतो. हा दिवस आपल्याला सांगतो की दुःख आहे, पण त्यावर उपायही आहे आणि तो उपाय आहे बुद्धांचा धम्म आणि अष्टांगिक मार्ग. चला, या बुद्धपौर्णिमेला आपण एक संकल्प करू. आपण आपल्या जीवनात बुद्धांचा एक गुण, मग तो करुणा असो, सजगता असो किंवा साधेपणा असो, तो अंगीकारू आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवू. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला बुद्धपौर्णिमेच्या निमित्ताने काय करायचे आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. सर्वांना बुद्धपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सब्बम मंगलम.